24/3/2025.
24/3/2025 या आज मितीस आम्ही सर्व शेतकरी व डॅमखाली आलेले सर्व शेतकरी आणि डॅमच्या पाण्याचा जे जे उपयोग करतात ते सर्व शेतकरी, गोरगरीब गुरेढोऱ्यांपासून आज चारणारे सर्व लोक आम्ही आज इथे पोहोचलो आहे. आणि आजच्या मितीस ग्रामपंचायतला जलजीवन मिशनवाल्यांनी पुन्हा एकदा लेटर दिलं, कारण की वारंवार आमचा विरोध असताना सुद्धा तरी आत्ता पुन्हा त्यांनी एक लेटर दिलं की आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन आम्ही काम चालू करतोय म्हणून. त्यांच्याकडे कुठल्याही काम पेपरची, कागदांची पुरवठा नाही मिळत, पूर्णतः पेपर कुठलेच मिळत नाही. तरीसुद्धा त्यांनी आज इथे आज पण म्हणजे वारंवार हे सर्व शेतकऱ्यांना ते त्रास देतात. त्रास देऊन देऊन आज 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 आमची वर्षभर ही गोष्टीची लढाई चालली आहे. आम्ही वारंवार लेटर दिलेले आहेत, कलेक्टर साहेबांबरोबर वारंवार आम्ही भेट घेतोय, कलेक्टर साहेब आम्हाला बोलवत आहेत. कलेक्टर साहेबांनी 3 वेळा सांगितलं की इकडलं तुम्ही पहिल्यांदा पाण्याचा आढावा घ्या, लोकांना किती पाणी लागतंय, लोकांची काय गरज आहे ती जाऊन पहिले प्रत्यक्षात तिथल्या लोकांची तुम्ही भेटून हे सगळं तुम्ही प्रकरण पहिल्यांदा तयार करा. लोकांची काय समस्या आहे, लोकांपर्यंत पाणी पोहोचणार आहे की नाही किंवा आतापर्यंत किती पोहोचलं आहे, हे सगळं तुम्ही पहिलं डॅमच्या लगत असणारे माणसांची समस्या पहिले दूर करा. परंतु आता हे लोक त्या त्या लोकांना कलेक्टर साहेबांचा पण काही गोष्टीत ऐकत नाही आणि हे लोक जबरदस्तीने लेटर वारंवार ग्रामपंचायतला पाठवून आम्हाला सर्व लोकांना त्रास देतात. आणि काही पण झालं तरी आम्ही हे पाणी सजनच्या डॅमचं, मुहूखुर्द डॅम सजन हा ह्या ह्या डॅमचं पाणी आम्ही कुणालाच देणार नाही. कितीही मोठा संघर्ष करावा लागला तरी आम्ही वारंवार सर्व लोक येऊ. हे कमीत कमी इथनं ह्या डॅमचा जो नाला जातोय तो कडी कुंजापर्यंत तो ते सर्व लोक, सर्व शेतकरी इथे आज अवेलेबल आहेत. आणि आज ह्या गोष्टीमुळं आम्ही आज वाट बघतोय की कोण काम चालू करायला. आम्ही कितीही प्रयत्न आम्हाला केले, आम्हाला मारलं तोडलं, आमच्यावर केसेस दाखल केल्या तरीसुद्धा आम्ही हे पाणी जाऊन देणार नाही. पाणी आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आलोंडे ग्रामपंचायत, मुहू ग्रामपंचायत, देहेरजे ग्रामपंचायत, कुरंजे ग्रामपंचायत, डिप्लोमा कॉलेज व मुली मुलांचे वसतिगृह, नवीन होणाऱ्या 13 जलजीवन मिशनच्या योजना आहेत, ह्यासुद्धा याच्यावर चालू आहेत, होणार आहेत. आणि कमीत कमी 50 इतर गावे जे पाणी आणि नाल्यातनं पाणी उपसा करून ना वापरतात आणि आपल्या तुमचं पाटबंधाऱ्याच्या ज्या खाली लाईन्स गेल्यात त्याचा वापर करून घेत आहेत एवढे लोक, तरीसुद्धा हे आता पाणी चुकीच्या पद्धतीने नेत आहेत आणि नेण्याचा एवढा वेळा अट्टहास केला आहे की सर्व लोकांना चुकीच्या पद्धतीने लेटर घोषित करून आणि आम्हाला सतत सतत इथे त्रास देत आहेत हे लोक. तर हे बंद झालं पाहिजे. नाही, गणेश नाईक साहेबांकडे पण, पालकमंत्र्यांकडे पण आम्ही आता जाणार आहेत. 2 तारखेला आम्हाला त्यांनी बोलवलं आहे. कालच आम्ही त्यांना निवेदन दिलं या विषयाबद्दल. तर जे पण आहे ते आम्ही सर्व काही तिथे बोलणार आहे, सर्व ग्रामस्थ मिळून तिथे.
दुसऱ्या लोकांचं रुपेश.